हम करे सो कायदा आणि क्रेशर मालकाचा फायदा? गेल्या काही महिन्यांपासून वाई तहसीलदार यांच्या मनमानी कारभारामुळे वाई महसूल विभागाची लक्तरे ही वेशीला टांगली की काय असं वातावरण वाईमध्ये आहे. वाई महसूल विभागाच्या अनागोंदी कारभारामुळे अनेक गावेच्या गावे त्रस्त झाली आहेत. परिसरात वाळू ठेकेदारांची मनमानी हीच महसूल बुडवण्याची नवी कहाणी असा प्रश्नही पडतोय. जनतेसाठी मात्र आणीबाणी अशीच परिस्थिती आहे. गौण खनिज उत्खननाची बेसुमारी मालामाल, अधिकारी कंगाल आणि शासनाची तिजोरी अशीच मनमानी कारभाराचे एकसर व्याहळी, कुसगाव या गावचे शेतकरी बळी पडले आहेत. या परिसरात असणाऱ्या ब्लॅकस्टोन क्रेशरमुळे जीवघेणा संघर्ष सुरू झाला आहे. या खडी क्रेशरला मिळालेल्या परवानग्या या बोगस असल्याचे पुरावे गावकऱ्यांनी सादर करूनही साधी दखलसुद्धा प्रांतांनी घेतली नाही. उलट अधिग्रहण झालेल्या क्षेत्रामध्ये तब्बल 54 वर्षानंतर रस्त्याचा शोध विद्यमान तहसीलदारांनी लावलाय. हा रस्ता शोधल्यामुळे क्रेशर मालकाने बहुतेक पारितोषिकच बहाल केलं असावं. नैसर्गिक स्रोतांमध्ये क्रेशर चालवण्याचा बहुमान नेमका कुणाच्या आशीर्वादाने अर्धा TMC पाणीसाठा होऊ शकेल अशा ठिकाणी जिल्हा खाण अधिकारी यांनी डोळे झाकून परवानगी दिली आहे. वन विभागाने तर राष्ट्रीय पक्षी म्हणजे मोरांचा अधिवास याला शून्य महत्त्व देऊन परवानगी दिली आहे. यासाठी नेमकी कोणती किंमत त्यांना मिळाली आहे हाही प्रश्न पडतोय. नकाशावर कुठेही नोंद नसताना नोंद शोधणाऱ्या तहसीलदाराने नेमका आदेश कशासाठी दिलाय हे सर्वांनाच माहीत आहे. पण रस्ता खुला करण्यासाठी घडलेल्या प्रकारामध्ये प्रशासनानं केलेल्या घोडचुकीमुळे तणावजन्य परिस्थिती निर्माण झाली होती. वाईचे प्रांत यांच्याकडून तहसीलदार यांना अभय देण्यामागं नेमकं कोणते बिदागीचं रहस्य दडलं आहे? परिसरात शेतकऱ्यांचा हंबरडा आणि प्रशासकीय अधिकारी यांचा दरोडा अशा गोष्टी घडत आहेत. वाईतील हा प्रकार अतिशय घाणेरडा आहे. त्यामुळे जिल्हाधिकारी या दरोडेखोरांना समन्स देणार की पाठराखण करणार हाही सवाल निर्माण होत आहे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. एक मराठा, एक मराठा, एक मराठा, खान बंद झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. एक मराठा, एक मराठा,
आहेत. मला अक्षरशः मला आता रडायला येतंय की मला मी गुन्हा केल्यासारखं ना त्या पोलिसांनी पकडलं, अक्षरशः माझा फोन कब्जा केला आणि मला असं पकडून नेलं एखादा गुन्हा केल्यासाठी. मला निलंबित हवे जे जे पोलिसांनी मला हात लावलाय ते ते देवराशावर मी गुन्हा दाखल करायला गेलेले, सावंतबाईवर गुन्हा दाखल करायला गेलेले, माझं तिथं कुणी ऐकलं नाही आणि मला दाखवलं सुद्धा नाही मला कुठल्या वॉरंटनं पकडून नेतायत म्हणून. म्हणजे मी करायचं काय नक्की? या शेतकरी या नात्यानं मी इथं यायचं की नाही यायचं? मला तुम्ही नक्की सांगा की मी प्रशासनाला पण हा प्रश्न विचारू शकते की शेतकऱ्यांनी नक्की करायचं काय या बाईच्या समोर? आम्ही हर वेळेला सगळा हा गाव उभा राहतोय की आमचं गाव वाचवायचंय, आमचा क्रशर तुमचा नकोय आम्हाला, तुम्ही माल न्या, नाही म्हणत नाही आम्ही, पण त्याच्याबरोबर तुमचं सगळं सामान न्या, क्रशरचं जे आहे ते न्या. बस एवढंच, धन्यवाद.